नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त नरम लुसलुशीत खमंग आणि महत्त्वाचं म्हणजे चकलीच्या चवीचे असे मेथीचे पराठे कसे करायचे ते बघणार आहोत. हे मेथीचे पराठे अगदी खायला खूप रुचकर लागतात आणि अगदी चकलीची चव जशी असते ना त्या पद्धतीने आपल्याला हे पराठे बनवायचे आहे. आणि या पराठ्यासोबत आपल्याला मस्त टमाटरची चटणी बनवायची आहे आणि चटणी पण खूप मस्त अशी खट्टी मिठी चविष्ट अशी चटपटीत आपल्याला ही टमाटरची चटणी बनवायची. तर मेथीच्या पराठ्याबरोबर दही खाण्याऐवजी तुम्ही अशी टमाटरची चटणी खाऊन बघा, खूप छान लागते. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण टमाटरची चटणी बनवून घेऊयात. तर इथं मी 2 माप असं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये मी इथं 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते टाकून घेऊया. कांदे मस्त लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहे. तर मस्त असा कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊयात. कांदा थोडा नरम झाला की त्यामध्ये मी इथं 5 ते 6 अशा लसणाच्या कळ्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घ्यायच्या किंवा तुम्ही लसूण ठेचूनसुद्धा यामध्ये टाकू शकता. सर्व छान भाजल्यावर आपल्याला यामध्ये सर्व मसाले टाकून घ्यायचे. तर इथं मी लाल मिरची कुटलेली अर्धा चमचा ती टाकलेली आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं, अर्धा चमचा हळद टाकायची आहे, अर्धा चमचा जिरा पावडर टाकायची आणि हे सर्व आपल्याला परतवून घ्यायचे आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये टाकू शकता. छान हे पूर्ण मसाले भाजले की मी इथं 5 ते 6 टमाटर धुवून मस्त बारीक चिरून घेतलेले आहेत ते यामध्ये टाकायचे आणि हे छान यामध्ये परतवून घ्यायचं आहे. अगदी टमाटर आपलं सॉफ्ट होईपर्यंत हे छान परतवून घ्यायचं. टमाटरची ही चटणी मस्त खट्टी मिठी चटपटीत लागण्यासाठी यामध्ये आपल्याला आणखी काही पदार्थ वापरायचे आहेत. तर त्यासाठी इथं मी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, 2 चम्मच किसलेला गूळ घेतलेला आहे तो यामध्ये टाकायचा आणि अर्ध लिंबू घेतलेला आहे. तर या लिंबूचा रस आपण यामध्ये पिळून घेणार आहोत. तर लिंबूचा रस आणि गूळ टाकल्यामुळं आणखीनच ही टमाटरची चटणी चटपटीत होते. टमाटर जास्त आंबट असतील तर लिंबू थोडं कमी टाकायचं आहे. हे जास्त टमाटर आंबट नसल्यामुळं मी इथं अर्ध लिंबू यामध्ये पिळून घेतलेला आहे. तर आता ही अशीच आपल्याला 5 मिनिटासाठी झाकून ठेवायची आहे, छान शिजू द्यायची. तर बघा अगदी मऊसूद असे टमाटर आपले पूर्ण झालेले आहेत आणि हे याचा छान असा लगदा करून घ्यायचा आहे. तर मस्त याला असं दाबून दाबून याचा छान असा लगदा करून घ्यायचा.
तर बघा, अगदी मस्त याला पाणी सुटलेलं आहे आणि गूळ आपण लिंबू टाकलं त्यामुळे सुद्धा याला पाणी सुटलेलं आहे. तर अशी ही चटपटीत अशी चटणी आपली तयार झाली. यावर मस्त कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अगदी चविष्ट आपली ही कोथिंबीर पराठ्यासोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. आणि आता आपण पराठे करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ तुम्हाला किती घ्यायचं त्यानुसार तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता. तर मी इथं 500 ग्राम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि भरपूर असा लसूण ठेसून घेतलेला तो यामध्ये टाकायचा. आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर त्या ठेसून घेतल्या आणि यामध्ये टाकून घ्यायच्या. आणि 1 ते 1.5 चमचा मी इथं लाल तिखट घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या असल्यामुळं तिखट थोडं कमीच वापरायचं आहे. अर्धा चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा जिरा पावडर टाकायची आहे आणि 1 चमचा मी इथं ओवा घेतलेला आहे तो यामध्ये टाकायचा. आणि इथं 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, तर तीळ यामध्ये टाकायचे. तीळ खाताना ते तोंडामध्ये आले की खूप छान लागतात. आणि मी इथं थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि एक मेथीची जुडी मी छान अशी धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, ही या पिठामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर सर्व आपण मस्त ही पिठामध्ये टाकून घेऊयात. धुवून घेताना छान अशी धुवून घ्यायची आणि नंतर मेथी पिळून घ्यायची आहे, म्हणजे त्याला जास्त पाणी सुटत नाही. तर सुरुवातीला मी म्हटलं होतं की पराठे आपल्याला चकलीच्या चवीचे बनवायचे आहेत. तर त्यासाठी इथं मी हे 1 वाटी चकलीचं पीठ घेतलेलं आहे. आता सध्या सर्वांच्या घरामध्ये चकलीचं पीठ उरलेलं असेल तर तुम्ही अशा पद्धतीचं पराठ्यामध्ये चकलीचं पीठ वापरू शकता. खूप छान लागतात पराठे. चकलीचं पीठ नसेल तर यामध्ये तुम्ही अर्धी वाटी बेसन पीठसुद्धा टाकू शकता. तर इथं मी दही घेतलेलं आहे. दह्यामुळं आपले पराठे खूप छान मऊसूद होतात. त्यासाठी इथं मी 5 चमचे दही टाकून घेतलेलं आहे. आणि सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, तर चवीपुरतं यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे आपण हाताने सर्व सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं. बऱ्यापैकी मेथीमध्ये खूप प्रमाणामध्ये पाणी असतं, त्यामुळे सुरुवातीला हे असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये आपल्याला पाण्याचा अंदाज समजला जातो आणि व्यवस्थित तिखट मीठ पण सर्व छान असं मिक्स होतं. त्यामुळे सर्व असं सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं. नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मस्त याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. जसा आपण नॉर्मल नेहमी पराठ्यासाठी गोळा मळतो तसा मळून घ्यायचा. तर बघा, असा घट्टसर गोळा मी इथे मळून घेतलेला आहे आणि लगेचच आपल्याला याचे पराठे करून घ्यायचे आहे. जास्त वेळ ठेवलं तर या मेथीला आणखीन पाणी सुटू शकतं, त्यामुळे लगेचच आपल्याला हे पराठे करून घ्यायचे. जास्त पाणी सुटलं तर आणखी थोडं पीठ लावून मळून घ्यायचं आहे. तर मी इथे चपाती एवढा छान असा गोळा घेतलेला आहे आणि याचे आपल्याला पराठे करून घ्यायचे आहे.
तर सुरुवातीला असा आपण छोटासा पराठा लाटून घेऊया. यावर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर मस्त असं चपातीसारखं तेल लावून घ्यायचं. तर बघा, अशा पद्धतीने छान मोडून घ्यायची आहे आणि हातावर थोडं याला दाबून असा त्रिकोण आकार करून घ्यायचा. थोडं आणखी पीठ लावून घ्यायचं आहे आणि मस्त त्रिकोण आकारामध्ये आपल्याला हे पराठे लाटून घ्यायचे आहे. तुम्हाला असे त्रिकोण आकारामध्ये जमत नसतील तर तुम्ही गोलसुद्धा करू शकता. तर बघा, असे छान पटपट असे त्रिकोण आकाराचे पराठे तयार होतात. तर आता अशा पद्धतीचे सर्व आपण पराठे करून घेऊया आणि भाजून घेऊयात. तर बघा, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडसुद्धा नाही. तर अशा पद्धतीचे सर्व पराठे लाटून घ्यायचे आहे. इथं मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. तो मस्त गरम झालेला आहे आणि याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपले पराठे खाली चिटकणार नाहीत. आणि हे पराठे मस्त दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला कोरडा भाजून घ्यायचा, म्हणजे लवकर भाजला जातो. नंतर यावर आपल्याला तेल लावून घ्यायचं आणि छान असे खरपूस भाजून घ्यायचे, मस्त तयार होतात. आणि अशा पद्धतीने भाजल्यावर ते लवकरसुद्धा भाजले जातात. तर बघा, छान असं दोन्ही बाजूनी तेल लावून भाजून घ्यायचे किंवा तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. तर हे छान असे खमंग आपले पराठे तयार होतात. अशाच पद्धतीचे आपण सर्व पराठे तयार करून घेऊयात. आणि तुम्ही असे पराठे केल्यावर मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा ऑफिसच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा आला तेव्हा तुम्ही असे पराठे आणि त्यासोबत चटणी करू शकता. खूप छान लागते खायला. तर मी इथे सर्व पराठे असे करून घेतलेले आहेत. तर बघू शकता, अगदी मऊ लुसलुशीत असे हे आपले पराठे तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीचे पराठे खूप छान लागतात खायला. तर बघा, अगदी मस्त याचा पापुडासुद्धा निघत आहे आणि आतूनसुद्धा असे मऊ झालेले आहेत. आणि आपण हे चकलीच्या पिठाचे पराठे बनवलेले असल्यामुळं ते चकलीच्या चवीचे खायला खूप छान लागतात. तर त्यासोबत मस्त ही चटणी आपली छान लागते खायला. तर अशा पद्धतीची तुम्ही नक्की चटणी आणि पराठे करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.